पक्षश्रेष्ठीकडे मी एक उमेदवार म्हणून बी केसाठीची निर्णय केलेली आहे इच्छुक आहे म्हणून मी पक्षाला सांगितलेलं आहे आणि अशा वेळेस पक्षाचं लिहिलाही जे आहे पक्षाचं निर्णय जे आहे आणि कार्यकर्ता म्हणून पक्षाची काँग्रेसची एन एस कार्यकर्ता म्हणून मागणं आमचा अधिकार पक्षाचा देणं ना देणं हा पक्षाचा निर्णय आणि पक्षाचं आदर्श पालन करणं आमचं कर्तव्य काळामध्ये असं उमेदवारी मिळाल्यानंतर मिळतात चर्चाही झाल्या होत्या मधून तरी साहेब चव्हाण अशोक चव्हाण गेल्यानंतर त्याबद्दल काय सांगितलं माझ्या वडिलांचं मूळ एन एस वाय आहे एन एस एसयूच्या नंतर तर शिवसेना घरी गेले असतील पण शिवसेनेनंतर ते फार काँग्रेसमध्ये आले तेव्हा राणेसाहेब सुद्धा गेले तेव्हाही साहेबांनी पक्ष सोडला नाही आणि आताही जेव्हा अशोक चव्हाण साहेब गेले तेव्हाही साहेबांनी पक्ष सोडला नाही कारण की ही जी विचारधारा आहे काँग्रेस पक्षाची त्याला धरून साहेब काम करून राहिलेले आहे आणि विचारधारा क्लिअर असल्यामुळे कुठे जाण्याचा प्रश्नच आहे तुम्हाला माहिती जे आहे माझ्याचं जे स्थानिक गणित आहे ते खूप वेगळं आहे मोठे मंत्री आणि ने ताकद नेते उभारतात अशा वेळी तुमची पहिलीच वेळ आहे काय वाटतं की Uh, मोठ्या नेत्यांपेक्षा ही लढाई भाजप आणि काँग्रेसच्या विचारधाराची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भाजप ज्या प्रकारे वाटचाली करून राहिलेलं आहे लोकांना प्रचंड त्या गोष्टीचं त्या गोष्टीची नाराजगी आहे आणि विरोध आहे तर ही लढत काँग्रेस आणि भाजपच्यामध्ये असल्यामुळे काँग्रेसच्या विचारधाराला पकडून चालणारा जिल्हा म्हणजे जिल्हाच नाही चंद्रपूर जिल्हाच नाही महाराष्ट्र आहे पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणजे महाराष्ट्र स्टेट म्हणजे महाराष्ट्र आहे अशा वेळेस काँग्रेसला नक्की प्रतिसाद मिळेल मागच्या वेळेसुद्धा मिळाला होता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये याही वेळेस विरोध आमचा मला घराणेशाही म्हणजे मला असं वाटते की जेव्हा एखाद्या वेळेस कुठला मुलगा असतो तेव्हा घराणेशाही नसते तुझा ती मुलगी आली की नक्कीच घराणेशाही काढायचा प्रयत्न केला जाते आणि महत्त्वाचं म्हणजे मी एन एस एल यूथ काँग्रेसमधून काम करत आलेली आहे मागचे सात आठ वर्ष झाले पक्षासाठी काम करते आहे तर घराणेशाहीचा प्रश्न काँग्रेस पक्षांनी तेव्हाच जयपूरच्या आमची जी ही झाली होती कन्व्हेन्शन झालं होतं त्यामध्येच काँग्रेस पक्षाने क्लिअर केलं की जो व्यक्ती पाच वर्षापासून ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो आहे त्याला आम्ही घरानेशाही म्हणून बघू शकत नाही त्याला ऑर्गनायझेशनचा व्यक्ती म्हणून बघितलं जाईल आणि याच अनुषंगाने मी पक्षाकडे तिकीट नको शकतो नाही पण अधिकांच्या काळात फायदा म्हणून दिसते सध्याशी का होते आणि असं एक पाहायला नव्हतं की जे मोठ्या नेत्यांची मुलं आहे ती सर्वसामान्यांमध्ये जाते सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाणीव असते तुमच्यासमोर सांगितलं कसं तोंड काय स्ट्रॅटेजी असतात खरं म्हणजे या विषयावर मी असं अपेक्षित की भाजपनी जे भाजप भारतीय जनता पक्ष जेव्हा एक बोट काँग्रेसकडे दाखवते चार बोट त्यांच्याकडे स्वतःकडे असतात त्यांच्या अंतर्गत पक्षामध्ये इतकी राणेशाही आहे असे व्यक्ती आहेत जे काल पक्षामध्ये कुठेच नव्हते आणि आज पक्षामध्ये ते मोठे मोठे राजकारण इलेक्शन्स लढून राहिलेले आहेत जेव्हा की मी पक्षामध्ये काम करत राहिले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे आपण सांगितलं मोठे मोठे नेते पक्षामध्ये उतरले जाते भारतीय जनता पक्षामधून अशा वेळेस मला असं वाटते की भारतीय जनता पक्षाचे जे मोठे नेते आहेत ते इतके मोठे झालेले आहे की तळागळापर्यंत ते पोहोचू शकत नाही आणि मी एक युवा नेतृत्व म्हणून ग्राउंड लेव्हलवर जेव्हा मी काम करते आहे तेव्हा मी तळागरापर्यंत पोहोचू शकते आणि स्थानिक लोकांपर्यंत युवकांचे प्रश्न माझ्यापर्यंत ते कन्व्हिनियंटली माझ्याबरोबर पोहोचू शक पू शकतात या गोष्टींचा ॲडव्हान या गोष्टींचा ॲडवांटेज मला आहेच पक्षामध्ये काही अंतर्गत आहेत ज्यांनी देखील दावा केलेला आहे त्यांच्याकडे कसं नाही पक्षाचे अनेक कार्यकर्ते आहेत जे अनेक वर्षापासून काम करून राहिलेले आहेत सगळ्यांचा अधिकार आहे पक्षाकडे तिकीट लागण्याचा शेवटी निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो हायकमांडचा असतो त्यांचा निर्णयाचं पालन करणं आमचं कर्तव्य आहे तर जे पण निर्णय घेतले त्याचं आम्ही पाहतो आज महत्त्वाचा निकाल लागला इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या संदर्भात सातत्यानं काळाकाळ करताना पाहायला मिळाला होतं मात्र अखेर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की उद्यापर्यंत सर्व माहिती निवडणूक आयोगाला द्या आणि पंधरा मार्चपर्यंत ही सर्व माहिती पूर्णप्रधानांनी जाहीर करा असं बघता या सुप्रीम कोर्टाचं मी खरं म्हणजे खूप आभार मानते अशा वेळेस त्यांनी असते तितका चांगला निकाल लावलेला आहे ज्याच्या मनात काही खोट नसते ते लोक या गोष्टीला विरोध करतील नाही हे मी सांगू इच्छिते जर कोणी विरोध करायचा के प्रयत्न केला या गोष्टीला आणि या गोष्टीला म्हणजे या गोष्टीला याची अंमलबजावणी होण्यापासून रोखण्याचा प्रयत्न